नमस्कार, मी सोनाली पालव. मुंबई आउटलुकमध्ये आपलं स्वागत. त्याआधी मुंबई आउटलुकच्या सर्व प्रेक्षकांना गणेशोत्सवाच्या मनपूर्वक शुभेच्छा. नजर टाकूयात आजच्या दुपारच्या झटपट घडामोडीवर. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा दोन दिवसांच्या मुंबई दौऱ्यावरती आहेत. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अमित शहा यांच्या दौऱ्याला महत्त्व प्राप्त झाले. आज गृहमंत्री अमित शहा यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वर्षा या निवासस्थानी जाऊन बाप्पांचं दर्शन घेतलं. त्यानंतर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या निवासस्थानी जाऊन त्यांनी बाप्पांचं दर्शन घेतलं. यानंतर अमित शहा यांनी लालबागच्या राजाचं दर्शन घेतलंय. मुंबईच्या दौऱ्यावर असलेल्या केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी महायुतीतील धुसफूस चव्हाट्यावर येऊ नये, जाहीर वाद टाळावेत अशा सूचना महायुतीच्या नेत्यांना केल्या. शहा यांनी रात्री भाजपच्या विधानसभा निवडणुकी तयारीचा आढावा घेतला. लोकसभा निवडणुकीत झालेल्या चुका टाळण्याच्या सूचना शहा यांनी केल्या असे सूत्रांनी सांगितले. शहा हे दोन दिवस मुंबई दौऱ्यावर असून त्यांनी रविवारी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याबरोबर महत्त्वाच्या बाबींवर चर्चा केली. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महायुतीच्या नेत्यांनी संयम ठेवावा आणि एकजूट असल्याचे चित्र जनतेसमोर जाईल याची काळजी घ्यावी अशा सूचना केल्या. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनी सोमवारी तेहतीस वर्षानंतर आपले जावई व नातीसह लालबागच्या राजाचे दर्शन घेतले. पवारांनी यापूर्वी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असताना लालबागच्या राजाचे दर्शन घेतले होते. राज्यात गणेशोत्सवाची धूम सुरू आहे. गणेश भक्त आपल्या बाप्पाच्या भक्तिरसात आकंठ बुडालेत. मुंबईतही विविध गणेश मंडळांच्या गणरायांच्या दर्शनासाठी भाविकांची रीघ लागली. विशेषतः लालबागच्या राजाच्या दर्शनासाठी हजारो भाविकांची गर्दी झाली. त्यातच शरद पवार सोमवारी सकाळी आपले जावई सदानंद सुळे व नात रेवती सुळे यांच्यासह लालबागच्या राजाच्या दर्शनाला पोहोचले. लालबागचा राजा हा नवसाला पावणारा म्हणून ओळखला जातो. त्यामुळे शरद पवारांनी लालबागच्या राजाकडे कोणते साकडे घातले आहेत याविषयी राजकीय वर्तुळात चर्चा रंगली आहे. देशभरात गणेशोत्सवाचा उत्साह असताना गुजरातच्या सुरतमध्ये उत्सवाला गालबोट लागले. सुरतच्या लालगेट येथील एका गणेश मंडळाच्या मंडपावर रविवारी सायंकाळी दगडफेकीची घटना घडली. या घटनेनंतर सुरतमध्ये तणावाचं वातावरण निर्माण झाले. दगडफेकीच्या घटनेनंतर तेथील परिस्थिती नियंत्रणाबाहेर जात असल्यामुळे सुरत पोलिसांनी रात्री लाठीचार्ज केला. यानंतर परिस्थिती नियंत्रणात आली असल्याची माहिती सांगण्यात येत आहे. या प्रकरणात सत्तावीस जणांना अटक करण्यात आली आहे. दरम्यान सध्या घटनास्थळी तब्बल एक हजाराहून अधिक पोलिसांचा फौजफाटा तैनात करण्यात आला आहे. बांगलादेश विरुद्धच्या दोन कसोटी सामन्यांच्या मालिकेतील पहिल्या सामन्यासाठी टीम इंडियाची घोषणा करण्यात आली आहे. एकोणवीस सप्टेंबरपासून चेन्नई येथे खेळल्या जाणाऱ्या सामन्यासाठी सोळा सदस्यांचा संघ जाहीर करण्यात आलाय. या संघात मधल्या फळीत सरफराज खानचा समावेश करण्यात आलाय. त्याचबरोबर डावखुरा वेगवान गोलंदाज यश दयालचा प्रथमच कसोटीत संघात समावेश करण्यात आलाय. रोहित शर्मा याच्या नेतृत्वाखालील संघात यशस्वी जयस्वाल, शुभमन गिल, विराट कोहली, के एल राहुल, सरफराज खान, ऋषभ पंत, ध्रुव जुरेल, रवींद्रचंद्रन अश्विन, रवींद्र जडेजा, अक्षर पटेल, कुलदीप यादव, मोहम्मद सिराज, आकाशदीप, जसप्रीत बुमराह आणि यश दयाल यांचा समावेश आहे.